भाजपच्या कमळात आज मोठा राजकीय फुलोरा उमलला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या निवासस्थानी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनेक मान्यवर नेत्यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केलाय. या प्रवेश सोहळ्यात आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर तसंच महिला अध्यक्षा रंजिताताई चाकोते यांच्या उपस्थितीत माजी उपमहापौर पद्माकर नाना काळे, दिलीप भाऊ कोल्हे, माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील, बिज्जू अण्णा प्रधाने तसंच माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, सुभाष मामा डांगे, मंदाकिनी तोडकरी, मारुती तोडकरी, कल्पना क्षीरसागर, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, बिपिन पाटील, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी या आदी दिग्गजांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. या भव्य प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात एक नवा राजकीय समीकरणांचा खेळ आता रंगणार असल्याची चर्चा सोलापुरात जोर धरत आहे. भाजपचा गड आणखी मजबूत करण्यासाठीचा हा शक्ती प्रदर्शन सोहळा ठरल्याचं राजकीय वर्तुळात आता बोललं जातंय.
अपडेट्ससाठी माझं सोलापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.